वंदे मातरम् शैक्षणिक संकुलात शाळेचा पहिला दिवस अनोख्या पद्धतीने साजरा. नंदुरबार तालुक्यातील उमर्दे बुद्रुक येथील वंदे मातरम् शैक्षणिक संकुलात शाळेचा पहिला दिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. चिमुकल्यांचे स्वागत करण्यासाठी वेशभूषा केलेल्या कार्टूनने सर्वांचे लक्ष वेधले. शाळेतील मोठ्या विद्यार्थ्यांनी आपल्या लहान बंधूसोबत नृत्य करत आनंद साजरा केला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी वाजत गाजत गावातून शोभायात्रा काढली. पालकांसह विद्यार्थ्यांचा आनंद चेहऱ्यावर दिसत होता. विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू आणि पुस्तके वाटण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंदे मातरम् शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष नितीन पाटील, मुख्याध्यापिका अर्चना पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.